गंगा भारत आणि बांगलादेशाच्या जीवनरेखा. मात्र या पवित्र नदीच्या पाणी वाटपावरून दोन्ही शेजारी देशांमध्ये पुन्हा एकदा चर्चा तापली. एकोणीसशे सहासष्टच्या गंगा पाणी वाटप करार दोन हजार सव्वीस मध्ये संपणार आहे. भारताला अधिक पाण्याची गरज आहे, तर बांगलादेशाला शेती आणि पर्यावरणाची चिंता आहे. हा करार कसा बदलणार आणि याचे परिणाम काय होणार? भारत बांगलादेशात मैत्रीचे संबंध राहणार की कटुता येणार? पाहुयात खास रिपोर्ट या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Ganga नदीच्या पाणी वाटपावरून भारत आणि बांगलादेशात एकोणीसशे पन्नास पासून तणाव आहे. भारतानं पश्चिम बंगालमधील फरक्का बॅरेज बांधलं, ज्यामुळे कोलकात्याच्या बंदरासाठी पाणी वळवलं गेलं. मात्र याचा परिणाम बांगलादेशातील शेतीवर झाला. त्यामुळे एकोणीसशे बहात्तर मध्ये संयुक्त नदी आयोगाची स्थापना झाली. त्यानंतरही एकोणीसशे सहासष्ट पर्यंत कोणताही ठोस करार झाला नाही. अखेर बारा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी भारत आणि बांगलादेशाने तीस वर्षाचा गंगा जलवाटप करार केला. हा करार दोन्ही देशांमधील मैत्रीचा पूल होता. एकोणीसशे शहाण्णवच्या कराराने जानेवारी ते मे या कोरड्या हंगामात फरक्का येथील गंगेच्या पाण्याचं वाटप ठरवलं. पाण्याच्या प्रवाहावर आधारित हा करार करण्यात आला. यामध्ये दहा दिवसांच्या बॉक्समध्ये पाणी वाटप केलं जातं. तेव्हा पाण्याचा प्रवाह सत्तर हजार क्युसेक पेक्षा कमी असतो. जेव्हा पाण्याचा प्रवाह सत्तर हजार क्युसेक पेक्षा कमी असतो तेव्हा भारत आणि बांगलादेश यांच्यात समान पाणी वाटप केलं जातं. जेव्हा पाणी जास्त असतं तेव्हा भारताला निश्चित पाण्याचा मोठा वाटा मिळतो. या करारानं बांगलादेशातील शेतीला आणि भारतातील कोलकात्याच्या बंदराला फायदा झालाय. मात्र आता पर्यावरण बदल, हवामान बदल आणि वाढत्या लोकसंख्येमुळे दोन्ही देशांवर प्रश्न निर्माण झाले. हवामान बदलामुळे गंगेचा प्रवाह कमी होतोय आणि भारताला विकासासाठी पाण्याची अधिक गरज आहे. दोन हजार सव्वीस मध्ये हा करार संपणार आहे. भारतानं पुनर्वाटाघाटीची मागणी केली आहे. भारताला वाढत्या विकासासाठी विशेषतः पश्चिम बंगाल आणि बिहारमधील शेती आणि उद्योगांसाठी अधिक पाण्याची गरज आहे. भारत हा करार आता दहा पंधरा वर्षासाठीच करू इच्छित आहे. यामागे भविष्यातील बदलांचा विचार आहे. तर दुसरीकडे बांगलादेशाला शेती आणि पर्यावरणासाठी पुरेसं पाणी हवं आहे. अलीकडेच भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू पाणी करार स्थगित केल्यानंतर बांगलादेशाची चिंता वाढली आहे. भारताची ही भूमिका राष्ट्रीय हितसंबंधांना प्राधान्य देणारी असली तरी बांगलादेशाशी मैत्री टिकवण्यासाठी योग्य अशा कराराची गरजही आहे. हवामान बदलामुळे गंगेचा प्रवाह अनिश्चित झालाय. त्यातच दोन्ही देशांच्या वाढत्या पाण्याच्या गरजा आणि राजकीय तणाव यामुळे पुनर्वाटाघाटी करणं अधिक जटिल आहे. त्यामुळे गंगा पाणी वाटप करार केवळ पाण्याचं वाटप नाही, तर दोन शेजारी देशांमधील विश्वास आणि सहकार्याची कसोटी ठरणार आहे. गंगा नदी दोन्ही देशांना जोडते आणि गंगा पाणी वाटप करार त्यांच्यातील मैत्रीचा पूल आहे. दोन हजार सव्वीसच्या पुनर्वाटाघाटीत भारत आणि बांगलादेश कसा समतोल साधणार याकडे दोन्ही देशांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.